सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कोयना धरणाचा विसर्ग 10,000 क्युसेसवर, भिलवडी, पुणदी, आमणापूर पूल अजूनही पाण्याखाली. अतिवृष्टीमुळे कोयना धरणातून झालेल्या मोठ्या प्रमाणात विसर्गामुळे पलूस तालुक्यात उद्भवलेली पूर परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येण्याच्या मार्गावर आहे. पाणी पातळीत घट झाल्याने आज सकाळपासून पलूस तालुक्यातील नवा सुकवाडी तुंग पूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. काल दुपारपासून पाणी पातळी घटण्यास सुरुवात झाली असून आमणापूर येथे आज सकाळी 8पर्यंत 5.5 फुटांची घट झाली आहे. तरी आमणापूर, भिलवडी, पुणदी हे तीनही पूल पाण्याखाली असल्याने दळणवळण सेवा मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. बुधवारी कोयना धरणातून होणारा एकूण विसर्ग 95,300 क्युसेस होता. तो आता कमी करण्यात आला असून आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:15 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 3 फुटांवरून 1 फुटापर्यंत खाली आणून 7,900 क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 10,000 क्युसेस विसर्ग सोडण्यात आला आहे. तरी कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर मंदावल्यामुळे त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेला विसर्ग कमी करण्यात येत आहे. सखल भागात पाणी शिरल्यानंतर भिलवडी, धनगाव, नागठाणे येथील काही कुटुंबांचे प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आलं. भिलवडी पूल काल बुधवारी दुपारी पाण्याखाली गेला आहे. नागठाणे बंधारा मंगळवारी सकाळपासून पाण्याखाली आहे. आमणापूर अंकलखोप पूल मंगळवारी मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे. यामुळे या दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात पावसाचा जोर पूर्णपणे ओसरला आहे. या 24 तासात नवजा येथे 25 मिलीमीटर, कोयना येथे 24 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 20 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.